मतदारसंघाच्या मोजणीच्या दरम्यान सातारा जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीला खरं म्हटलं तर माझा काही मतांनी पराभव झाला. आपल्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनींचा मी मनापासून पहिले आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी मला मतदान दिलं त्यांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं म्हटलं तर ही निवडणूक मागच्या वेळेला जी निवडणूक झाली तर मागच्या निवडणुकीमध्ये श्रीनाथ पाटलांच्या निवडणुकीला पक्षाचे बरेच आमदार नेते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर एक संगतीने होते. आणि त्याच वेळेला विधानसभेच्या पण निवडणुका होत्या. या वेळेला कराड दक्षिण, कराड उत्तर आणि कोरेगाव सोडलं तर बाकीच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पहिल्या फळीतले नेते आणि आमदार हे नव्हते. तरी सुद्धा ही निवडणूक फार महाराष्ट्रामध्येच एक वेगळ्या प्रकारची बदलाचं वारं करणारी निवडणूक होती. फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या बद्दल ती तीव्र नाराजगी होती. त्याचं प्रतिबिंब मी ज्या ज्या वेळेला फिरायचो त्यावेळेला पाहायला मिळायचं. जिथं जावं तिथं तुतारी अशा प्रकारचा विषय चर्चेला होता. असं असताना मला सांगावंसं वाटतं की प्रामुख्याने या सर्व घडामोडीमध्ये <clears throat> बऱ्याच तालुक्यामध्ये दुसऱ्या तिसऱ्या फळीचे कार्यकर्ते आणि जनतेने ही निवडणूक हातात घेतल्यामुळे आपण काही मताने पराभवाला या ठिकाणी सामोरा गेलो तरी या सर्व गोष्टीमध्ये विशेषतः वाई मतदारसंघ, या वाई मतदारसंघामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आणि जनतेने घेतल्या निवडणुकीमध्ये त्याचा 100% परिणाम झालेला पाहायला मिळाला आणि तिथे आम्हाला मताधिक्य मिळालं. कोरेगावमध्ये मताधिक्य आमच्यावरती पडलं गेलं, त्यामध्ये अजून आकडेवारी माहीत नाही, परंतु साधारणतः अशी चर्चा आहे की जिथं उदयनराजेंचा सातारा तालुक्यामध्ये आणि शिवेंद्रराजेंचं आणि आमदारांचं एकत्रित प्राबल्य आहे त्या मतदारसंघामध्ये त्या काही गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बदल झालेला पाहायला मिळाला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात म्हणजे काही प्रमाणामध्ये बदल पाहायला मिळाला. त्याचबरोबर जिथे त्यांच्या जमिनीवर शिक्के आहेत अशा काही गावामध्ये त्या परिस्थितीमध्ये कोरेगाव मतदारसंघामध्ये हे सगळं पाहायला मिळालं. विशेषतः पाटणमध्ये मी मनापासून कार्यकर्त्यांचा, तिथल्या नेत्यांचा आभार मानेल. सत्यजित पाटणकर असतील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करेल की पाटणमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम केलं आणि त्यामुळे अपेक्षित नसल्या पॅटर्नमध्ये आम्हाला त्या मध्ये आम्हाला आघाडी मिळाली. साताऱ्यामध्ये जे आम्ही अपेक्षित केलं होतं त्यामध्ये ती तशा पद्धती मागच्या वेळेला 45,000च्या वरती असलेलं मताधिक्य यावेळेला घटलं आणि ते 36,233 वर आलं. यामध्ये जावलीमधून मला मिळालेलं 7 ते 8 हजाराच्या वरचं मताधिक्य हे जावलीकरांनी दिलेल्या मताधिक्यामुळे इथनं मताधिक्य घटून त्या ठिकाणी बळाचा वापर केला गेला, आर्थिक वापर केला गेला आणि त्याचबरोबर काही प्रमाणात बोगस झाला अशा प्रकारची चर्चा पण आहे. आणि या तरीसुद्धा तिथल्या मतदारांनी सुप्तपणाने निवडणुकीच्या माध्यमात मतदान केल्यामुळे 36,000 पर्यंत आम्ही मताधिक्य त्यांचं थांबवण्यास यशस्वी झालो. आणि हे सर्व करत असताना कराड दक्षिण आणि कराड उत्तरमध्ये मागच्या वेळेला मिळालेलं मताधिक्य लक्षात घेता यावेळेला हे मताधिक्य काही प्रमाणामध्ये कमी जरी झालं तरी तेवढं मिळेल अशा प्रकारची एक अपेक्षा होती. परंतु दुर्दैवाने त्यामध्ये आम्ही अनपेक्षितपणे जे मताधिक्य आम्हाला मिळालं ते एवढं अल्प मिळालं, त्यामुळे ह्या पराभवाच्या संदर्भामध्ये ते एक मुख्य कारण झालं. कारण जिथून आम्हाला मताधिक्य जर निदान पूर्वीपेक्षा जरा कमी जाऊन जरी मिळालं असतं तरी ही सीट आपली चांगल्या याच्यातून सीट निवडून आली असती. परंतु जिथून आम्हाला 100% खात्री होती तिथेच मताधिक्य कमी झाल्यामुळे विशेषतः विरोधकांनी त्या असलेल्या दोन मतदारावर फार मोठ्या प्रकारे लक्ष केंद्रित केलं होतं. त्याचा फटका हा आम्हाला निश्चितपणाने मिळाला आणि त्यामुळे ह्या जागेबरोबरच संजय गाडे म्हणून अपक्ष उमेदवार होता, त्याचं चिन्ह जे होतं त्याच्यामध्ये साम्यता आल्या अशा प्रकारची थोडीशी संभ्रमावस्था झाल्यामुळे ती मिळालेली मतं त्यांना ती 37,000च्या दरम्यान मिळालेली मतं यातली काही प्रमाणात सोडली तर बहुतेक मतं ही तुतारीची मिळाली अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी. हे इथंच नव्हे तर बीडला पण तसंच झालं आणि माढ्याला पण तसंच झालं. अशा प्रकारची ती 40,000 50,000 मतं ही विभागली गेली आणि त्याचा मताधिक्य मिळवण्यासाठी परिणाम झाला. त्यामध्ये सातारा सुद्धा निश्चितपणाने आहे. अरे म्हणून हे सगळं जर बघता लोकांनी निवडणुकीला आदरणीय पवार साहेबांच्या सातारा जिल्ह्याला हे आजही त्यांना पाठबळ दिलं याचा मला उल्लेख करावा लागेल. विशेषतः सर्वसामान्य लोकांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर ही निवडणूक आम्ही लढलो आणि ती निवडणूक लढत असताना ती निवडणूक आम्ही काही प्रमाणामध्ये सगळी यंत्रणा, सगळी शक्ती, सर्व हे मोठ्या प्रमाणात वापरलं गेलं तरीसुद्धा त्यामध्ये लोकांनी प्रामाणिकपणाने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि हे सहकार्याच्या बाबतीमध्ये मी साधारणतः 5,38,000 मतं ही आम्हाला देण्याच्या बाबतीमधला जनतेने केला विश्वास, एका सामान्य कार्यकर्त्याला लढाईच्या दरम्यान दिलेली साथ ही आपण मी विसरू शकत नाही, त्याचा मी आभार मानतो. <clears throat> मी एवढंच सांगू इच्छितो की आता जबाबदारी वाढलेली आहे. निवडणुकीत ही हार जीत होत असते, हार जीतबद्दल मी काही बोलणार नाही, परंतु पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या आणि महाविकास आघाडीच्या प्रमाणे.